नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत कुप्पा, तालुका वडवणी, जिल्हा बीड. आज शेतकऱ्याचे बैल देखील इथे भरपूर प्रमाणात आलेले आहेत, भरपूर विक्र्या चालू आहेत. कोणत्या गावचे आहेत? कुप्प्याचेच आहेत. काय नाव तुमचं? भाऊ काळे. बरं, बैल किती वर्षात जुळक आहेत? 3 वर्षात जुळलेले आहेत. बरं, काय सांगतात बैलांची किंमत? 1,10,000. कामाला सगळ्या खात्रीचे आहेत. तर पाहताय मित्रांनो, धावत नाहीत ना? धावत नाहीत का? तर म्हशी बिल विकलेत मित्रांनो. बैल चांगली आहेत मोठाली, कलर बी मस्त आहे बैलाचा, गावरान मोड आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. धरा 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 ना त्याला बी. असे जवळ जवळ धरा जरा. असे हां, हो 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 हो, हां सांगा
नामदेव गजानन जाधव.
Mobile number.
982353.
हां सांगा ना तुम्ही.
1644.
हो का मित्रांनो, महाग एक थाप पडली बघा ती बैलाची. हो का, ह्या कंटिन्यू थाप चालू आहे मित्रांनो. बाजार बारीक आहे पण थापा कंटिन्यू आहेत. हे कोणावाले ते? हे गावरान कोणाचे? काय सांगितले याची किंमत? सांगा किंमत,
त्याला काय आलं एखादं गिऱ्हाईक तर त्याला काय असेल.
किंमत सांगा. ही जोड आहे का? कशी आहे दातावर? दोन्ही बी. किंमत काय सांगितली यांची? 95,000. कोणतं गाव आपलं? चिंचाळ्याचे आहेत. ठीक आहे, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा. शेतकरी आहेत का व्यापारी आहेत तुम्ही? शेतकरी आहेत. नाव, गाव, मोबाईल नंबर.
रोहित राधाकृष्ण सूर्यवंशी नाव आहे.
अच्छा,
मोबाईल नंबर 8605071632.
पलीकडचा कोणावाला आहे तुम्ही? तुमचाच आहे? अच्छा, सारखेच दिसते तिन्ही म्हणून विचारलं. त्याची काय सांगितली?
45.
45,000. ठीक आहे. शेतकरीत मामा कुठाले? ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
9689 815223.
हा, हे म्हशी गाया विक्री झालेली आहेत मित्रांनो. 10 म्हशी विकल्यात आतापर्यंत. हे याची तुमच्यावाले आहेत ते दोन. काय सांगितले मामा?
दोन्हीचे 75.
75. दाताला?
सहा दात दोन्ही.
शेतकरी?
हा, शेतकरी.
घरगुती आहेत ना बैल?
हा, घरी.
ठीक. कुठालचे आहेत आम्हाला?
सुलतानपूर.
सुलतानपूर. ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा.
नाव आणि मोबाईल नंबर.
माझं नाव तुकाराम मोकिंदा बडे.
Mobile number.
Mobile number ह्यातला काढावा लागेल.
सांगा सांगा.
मला असं नाही सांगता.
त्यांना नंबर सांगता येत नाही, काढता येत नाही. हे कुणावाले बारके गावरान तुमच्यावाले? काय सांगितले यांचे? 50,000. दाताला कशी येते?
एक दोन दात, एक
धरलेले कशाला इथं? अलीकडचं ते धरलेलंच नाही कशाला. 50,000 जोडीचे. बर, ह्यांचे 60,000. हे कशाला धरलेले?
कशाला?
सगळ्याला धरलेले. व्यापारच आहे तुमचा?
नाही, घरगुती.
घरगुतीच. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आता मला सांगता.
सांग.
94 22 63 28 30.
हा. ए चल लवकर.
काय?
तेजस सांग. महाग उभं आहे ते.
त्याचे 22,000.
काळ्याचे?
काळ्याचे.
दातावर?
त्याचे 27.
त्या पांढऱ्याचे 27,000.
27.
हा.
हे चार चार दात.
चार चार दात. यांचे किती?
यांचे सांगाय 70. कमी जास्त देऊ, सगळ्या कामात चालू.
70 हजार. सगळ्या कामाला चालू, गॅरंटी. बर.
ह्यो आणि पाच दात लावले.
पाच दात लावलेले. त्याचे किती?
त्याचे 37 सांगून कमी जास्त द्यायचं होता.
ठीक. हे दोहीची जोड आहे का?
जांभळे मोरे कडदात.
थोडं पुढं चल ना तू. असं हा. हे ह्यांची?
ह्यांची 75 ला द्यायची.
75 ला द्यायचे.
हो.
बर. हे दोहीचे पांढरे?
या दोन्हीची एक पाच.
1,05,000 जुळलेले.
हो.
हे सुट्टा आहे का?
हो, हे सुट्टा आहे.
ह्याचे किती सुट्ट्याचे?
त्याचे 75,000 सांगायचे, पण कमी जास्त द्यायचं.
कमी जास्त द्यायचं. हे बी जुळलेलाच असं?
हो, गरीब गॅरंटी.
ठीक आहे. हा थांब इथं, तिथं थांब ना. आणि नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव अभिजित बालासाहेब घुगे.
हा.
राहणार गुंजाळा.
हा.
तालुका जिल्हा बीड. Mobile number 8788369007.